शुभविवाह आ या मालिकेच्या सव्वीस सप्टेंबरच्या जबरदस्त भागामध्ये आता भूमीने साम दाम दंडभेद या प्रकारे रागिणीसारखंच होत एक जबरदस्त प्लॅन रचलेला आहे. ज्याप्रमाणे रागिणी आता इकडे भूमीच्या मृत आईचा आवाज वगैरे सगळं रेकॉर्ड करून भूमीला वेडा बनवण्यासाठी ज्या प्रकारे प्रयत्न करत होती तोच प्रकार आता भूमीने उचललेला आहे. आकाशच्या आईचे जुने व्हिडिओ आणि आकाशच्या वडिलांचे जुने व्हिडिओ हे सगळं पाहून भूमीने रचलेला जबरदस्त डावामध्ये रागिणी अशी काही अडकली आणि अशी काही तोंडावरती पडली की या सगळ्यामध्ये तिनेच तिच्या त्याच्या आईबाबांचा खून केलाय हे सत्य कसं समोर आणलंय हे या व्हिडिओमध्ये पाहूया. आईबाबां आकाशच्या आईबाबांच्या वर्षश्राद्धाला आता मात्र या सगळ्यामध्ये काय प्रकार घडलाय असा इंटरेस्टिंग एपिसोड आजचा आहे. सव्वीस सप्टेंबरच्या भागामध्ये आकाशला भूमी सांगत असते, हे निनावी पैसे जे आपल्याला सापडले त्या निनावी पैशांना आपण एक काम करूया, ताबडतोब हे पैसे आपण न दान करून टाकूया, नाहीतर हे निनावी पैसे आपल्याकडे ठेवून काही उपयोग नाहीये. यावरती आजी सांगते, हो मला सुद्धा भूमीचं म्हणणं पटलंय, म्हणजे या सगळ्यामध्ये जर का हे निनावी पैसे आपल्याकडे आहेत तर आपण आकाशच्या आईबाबांच्या वर्षश्राद्धाच्या निमित्ताने हे दान करून टाकूया बाकीच्या गोष्टींसोबत. यावरती आकाश म्हणतो, मला तुमचं म्हणणं पटलंय, पण तोपर्यंत हे पैसे आईकडे ठेवायला देतो भूमी. आता रागिणी खुश होते, म्हणजे इतका सगळा प्रकार करून सुद्धा पैसे माझ्याकडेच आले ना. पौर्णिमा, अभिजीत, रागिणी सगळेच खुश होतात आणि सगळेच जण आता कशी जिरवली भूमीची हा विचार करत आता मात्र खुश असताना रागिणी भूमीच्या हातातून ते पैसे घेते आणि काय कितीही उड्या मारल्यास ना तरी बाजी माझ्याच बाजूने पलटणार आहे असा ती इशारा देते. त्यानंतर मग मात्र सगळे निघून गेल्यावरती रागिणी भूमीचा हात धरते आणि काय माझ्यावरती कुरघोडी करण्याचा जितका पण तू प्रयत्न करशील ना तो सगळा प्रयत्न तू आता मी आता हाणून पाडणार आहे. आणि कितीही काही झालं, पैशाचा फ्रॉड समोर आणलास, पैसे समोर आणलेस तरीसुद्धा तरीसुद्धा जीत माझीच झाली ना, म्हणजे पैसे परत माझ्याकडेच आले ना, असं म्हणत रागिणी भूमीला चॅलेंज करत असते. पण या चॅलेंजला भूमी एका वेगळ्या प्रकारे उत्तर देणार असते, ज्याची कल्पना रागिणीला पण नसते आणि बाकी कुणाला पण नसते. आकाशच्या आई वडिलांच्या वर्षश्राद्धाच्या दिवशी आता भूमी धमाका करणार असते. तोपर्यंत इकडे आता रात्रीच्या वेळेला रागिणीच्या रूममधले लाईट्स ऑफ होतात, ए सी बंद होतो, लाईन कट केलेली असते आणि हा दुसरा तिसरा कुणीही नसून तो असतो प्रशांत. प्रशांतने या सगळ्यामध्ये भूमीच्या सांगण्यावरून हा प्रकार केलेला असतो. प्रशांतने लाईट्स ऑफ केल्यामुळे ए सी बंद होतो. ए सी बंद झाल्यामुळे मग मात्र आता इकडे रागिणी उठते. रागिणी उठल्यावरती मग मात्र तिला गरम व्हायला लागतं आणि ती उठते त्याच वेळेला तिकडून आता इकडे अब इकडे आता प्रशांत येतो. प्रशांतला चोर समजून रागिणी ओरडायला लागते, चोर चोर चोर, पकडा पकडा असं म्हणत रागिणी किंचाळायला लागते. रागिणी आता आवाज करत करत खालपर्यंत येते. रागिणीच्या किंचाळण्याचा आवाज सगळ्यांच्या खोलीपर्यंत जातो, त्यामुळे सगळेजण खाली येतात. काय झालं काय झालं असं म्हणत रागिणीला विचारण्याचा प्रयत्न करायला लागतात, पण तोपर्यंत रागिणी मात्र आता इकडे खूप घाबरी घुबरी झालेली असते. आकाश येतो आणि आई काय झालं, अगं इतकी का तू घाबरलेली आहेस, नक्की काय झालं तू सांगशील का? यावरती रागिणी म्हणते, आकाश आकाश माझ्या रूममध्ये चोर घुसला होता. यावरती आकाश म्हणतो, रूममध्ये आणि चोर, हे कसं काय शक्य आहे? यावरती रागिणी म्हणते, हो आकाश, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, माहीत नाही कसा, पण माझ्या रूममध्ये एक चोर घुसलेला होता. यावरती आजी म्हणते, अगं रागिणी काय झालं? यावरती रागिणी म्हणते, आई अगं माझ्या रूममध्ये एक चोर घुसला, माझी पैशांची बॅग आहे ना ती चोरण्यासाठी. आता आजीला जबरदस्त धक्का बसतो. आजी म्हणते, काय चोर आणि तुझ्या इकडे पैशांची बॅग चोरायला? आणि त्यावरती आता मात्र आकाश इकडे आता अभिजित आणि अथर्व हे चोराचा पाठलाग करण्यासाठी जे त्याच्या मागावरती गेलेले असतात ते पुन्हा एकदा घरात येतात. आजी म्हणते, काय रे सापडला का चोर? यावरती आकाश म्हणतो, नाही, आम्ही त्याच्या मागावरती गेलो होतो पण चोर काही आम्हाला सापडला नाही. यावरती रागिणी म्हणते, काहीच कळत नाहीये की त्याला कसं समजलं की माझ्याकडे पैसे आहेत ते, खूप मोठी मला खूप आता भीतीच वाटायला लागले असं म्हणत रागिणी चांगलीच हादरलेली असते. त्यावरती मग मात्र इकडे आता नाटक करत भूमी म्हणायला लागते, मला असं वाटतंय की कुणाला तरी मोठी बातमी लागली की आपल्या इकडे ना पैसे आहेत, म्हणूनच तर त्या पैशांच्या वासावरती तो चोर आलेला आहे ना, तो चोर इकडे आलाय, त्यामुळे आत्यांच्या जीवाला खूप मोठा धोका आहे. कळतंय का तुम्हाला सगळ्यांना? आपण हे सगळं करून आत्यांच्या जीवाला धोका देतोय. यावरती आकाश म्हणतो, हो भूमी, मला तुझं म्हणणं पटलेलं आहे, मला तुझं म्हणणं पटलंय की हेच पैसे जर का आईकडे राहिले तर तिच्या जीवाला धोका आहे. यावरती मग मात्र आता इकडे रागिणी म्हणते, अरे नाही आकाश, आता त्यांना ना कळलंय ना की आपण त्यांना या सगळ्यामध्ये अडकवतोय किंवा पकडतोय, आत्ता कशाला तो चोर आपल्याकडे येईल. यावरती भूमी म्हणते, असं कसं, तो चोर आत्ता नाही तर कधी येणार? आता त्याला कळलंय की खरंच यांच्याकडे पैसे आहेत, खरंच पैसे आहेत म्हटल्यावरती तो आता जाईल, खूप मोठा प्लॅन करेल, त्याचे साथीदार घेईल आणि खूप मोठा दरोडा टाकण्याची पण शक्यता आहे. आणि या दरोड्यामध्ये जर का आत्यांना काही झालं तर नाही नाही हां, ही रिस्क आपण घेऊ शकत नाही. आत्ताच तर आत्यांवरती हल्ला झालाय आणि त्यातून त्या बचावल्यात, मग ही रिस्क कशी काय घ्यायची? आकाश म्हणतो, भूमी मला तुझं म्हणणं पटतंय, आई तू एक काम कर, तू तुझ्याकडची बॅग ना भूमीकडे दे, भूमी व्यवस्थित सांभाळेल असं म्हणत आकाश आता भूमीकडे ती जबाबदारी द्यायला सांगतो. रागिणीला आता खूप राग आलेला असतो, पण बोलताही काही येत नसतं. त्यावरती भूमी म्हणते, आकाश अरे मी कशी जबाबदारी घेणार? नाही नाही हा आकाश, मी नाही जबाबदारी घेऊ शकत. अरे तू म्हणतोस की आत्यांच्या जीवाला धोका आहे, मग जर आत्यांच्या जीवाला धोका आहे तर माझ्या जीवाला पण धोका असणारच की. माझ्याकडे बॅग आहे म्हटल्यावरती ते लोक माझ्यावरती हल्ला केला तर? यावरती आकाश म्हणतो, भूमी तू असा कधीपासून विचार करायला लागलीस? म्हणजे या सगळ्यामध्ये तू असा विचार कसा करू शकतेस? आपण दोघंजणं या घरातले करते आहोत. या घरामध्ये काहीही झालं, काहीही होत असेल तर त्याची जबाबदारी आपण घेणं गरजेचं आहे ना? यावरती भूमी म्हणते, हो आकाश, तुझं म्हणणं मला पटतंय, ठीक आहे. तू जर का म्हणत असशील ना तर मात्र मी आता ही जबाबदारी घ्यायला तयार आहे. यावरती आकाश म्हणतो, आई तुला कळतंय ना, म्हणजे या सगळ्यामध्ये तुझ्यावरची जबाबदारी आम्ही कमी करतोय, तुला त्रास व्हायला नको म्हणून आम्ही हे सगळं करतोय. तू पटकन ती बॅग आणून भूमीकडे दे, भूमी ती सांभाळेल. असं म्हणत आकाशने जवळजवळ आता भूमीच्या मनातलीच इच्छा पूर्ण केलेली असते आणि भूमी पण आडेवेडे करत, नाटक करत, मला ही बॅग कशाला, अमकं तमकं हे करत फायनली बॅग हातात मिळवण्यामध्ये यशस्वी झालेली असते. आता मात्र आकाशने बोलल्यामुळे रागिणी ती बॅग आणून भूमीच्या हवाली करते आणि भूमी रागिणीला एक सूचक इशारा देते, सूचकपणे रागिणीकडे पाहते आणि कशा पद्धतीने तुम्हाला अडकवले, तुमच्या हातातून तुमची बॅग कशी हिसकावून घेतले असं आता ती रागिणीला इशारा देते. रागिणी खूपच चिडलेली असते, पण तिला आकाशच्या समोर काही बोलणं किंवा काही करणं हे काहीही शक्य नसल्यामुळे निमूटपणे बॅग देऊन आपल्या रूममध्ये चिडचिड करत येऊन बसते. रागिणी जिकडे चिडचिड करत येऊन बसते तिकडे आता भूमी येते. भूमी आल्यावरती, आत्या घ्या तुम्हाला दूध आणले, म्हणजे कसं आहे आजच तुमच्या डोक्यावरचं ओझं मी कमी केलंय ना, त्यामुळे हे ओझं कमी केल्यामुळे आता मात्र तुमच्या डोक्यावरती दुसरं कोणतं ओझं देण्याची माझी काही इच्छा नाही आहे, त्यामुळे हे दूध घ्या बरं तुम्ही, असं म्हणत इकडे आता भूमीने इकडे भू रागिणीला दूध दिलेलं असतं. पण रागिणीला कळत नाही की नक्की भूमीने मला दूध का आणले, यात काही मिसळलं तर नसेल ना. आणि याचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी रागिणी महाडॅम्बिसबाई एक खूप मोठा डाव रचते. आता हा डाव पण कुणावरती रचते तर पौर्णिमावरती. आता भू इकडे रागिणीच्या हातामध्ये दूध देऊन भूमी तिकडून निघून जाते आणि भूमी टेरेसवरती येते. आता टेरेसवरती भूमी अशीच आलेली नसते, भूमीच्या डोक्यामध्ये खूप काही विचार असतात. या सगळ्यामध्ये आता भूमीने खूप मोठा डाव रचलेला असतो आणि त्याच डावाला आता मात्र शेवटी एक प्रकारचं आता अंजाम देण्यासाठी आता भूमीने खूप मोठा प्लॅन केलेला असतो. भूमीने या सगळ्यामध्ये आता आकाशचे जुने व्हिडिओज, आकाशच्या आईवडिलांचे जुने व्हिडिओज हे सगळे सगळे व्हिडिओज गोळा केलेले असतात आणि हे व्हिडिओ गोळा करून आता भूमीने सगळे व्हिडिओ पाहत असते. या दोघांच्या बोलण्याची पद्धत, या दोघांच्या बोलण्याची लकब, ते दोघंजण काय हाक मारायचे घरातील व्यक्तींना, हे सगळं सगळं आता भूमी आपल्या नजरेने पाहत असते, ते आत्मसात करत असते आणि याचनुसार भूमी डाव रचणार असते. इकडे आता आकाशच्या आईचे व्हिडिओ, आकाशची आई आकाशसोबत बोलायची, ते आकाशची आई रागिणीसोबत बोलायची किंवा आकाशची आई इतर घरच्यांच्या सोबत बोलायची, हे सगळे व्हिडिओ. त्याचप्रमाणे आकाशचे वडील हे रागिणीला राघू म्हणायचे, राघू असं म्हणत तिचा कौतुक करायचे, तिच्याशी ज्या प्रेमाने बोलायचे, हे सगळं सगळं आता भूमी पाहत असते. आणि जुने व्हिडिओ पाहून आता तिच्या डोक्यामध्ये खूप मोठं काहीतरी चालू असताना मागून एक हात भूमीच्या खांद्यावरती येतो, भूमी चपापते. तोपर्यंत आपल्याला इकडचा सीन दाखवला जातो. पौर्णिमाला रागिणीने बोलवलेलं असतं, बस इकडे. पौर्णिमा म्हणते, इतक्या मध्यरात्री झोपेतून उठवून तुम्ही मला का बोलवलेत? यावरती रागिणी म्हणते, बस ग, तुला सांगते मी तुला का बोलवले ते. असं म्हणत तिला त्या एका जागेवरती बसवत इकडे रागिणी तिला दूध देते, हे दूध पी असं म्हटलं. ती पौर्णिमा विचार करते, इतक्या मध्यरात्री मला झोपेतून उठवून मला दूध प्यायला द्यायची ह्यांना काय गरज पडले, नक्की यांच्या मनात तरी काय आहे? आता पौर्णिमाला काही कळत नाही आणि ती तो दुधाचा ग्लास घेते आणि आता पिऊन टाकते. रागिणी तिच्याकडे एकटक पाहत बसते, दूध पिऊन हिला काही होत तर नाही ना, भूमीने मला मारण्याचा डाव तर नव्हता केला ना? आता पौर्णिमाला मेली तरी चालेल असा आविर्भाव ठेवत तिने आता ते दूध पौर्णिमाला दिलेलं असतं. इकडे भूमीच्या खांद्यावरती पडलेला हात हा दुसरा तिसरा कुणाचाही नसून तो हात असतो इकडे मानसीचा. मानसीने भूमीच्या खांद्यावरती हात ठेवत, ताई तू इथे काय करते आहेस, तू या सगळ्यामध्ये का बरं इकडे बसलेली आहेस, असं म्हणत ती भूमीला प्रश्न विचारायला लागते. यावरती भूमी म्हणते, मनू तिथली खुर्ची घे, तिथली खुर्ची घे आणि माझ्या बाजूला येऊन बस. मग मानसी बाजूची खुर्ची घेते आणि भूमीच्या बाजूला येऊन बसते. भूमीच्या बाजूला येऊन बसल्यावरती भूमीला तिला सांगते, हे बघ मी हे जुने व्हिडिओ सगळे पाहते आहे. यावरती आता इकडे मानसी म्हणते, ताई पण का ग तू हे जुने व्हिडिओ कशासाठी पाहते आहेस? यावरती भूमी म्हणते, मी तुला तेच सांगते आहे, हे बघ तू इकडे बघायला घे, या सगळ्यामध्ये रागिणी आत्या आणि आता आकाशचे वडील आहेत, आकाशची आई आहे, आकाशचे जुने व्हिडिओ आहेत, माझ्या डोक्यामध्ये खूप मोठा प्लॅन आहे. मानसी म्हणते, कसला प्लॅन? यावरती भूमी सांगते, यामध्ये तुला माझी साथ द्यायची आहे. आकाशच्या आई वडिलांच्या श्राद्धाच्याच दिवशी मी खूप मोठा गौप्यस्फोट करणार आहे आणि या सगळ्यामध्ये आकाशच्या आई वडिलांचा हा अपघात नव्हता तर तो घातपात होता आणि त्यात कुठेतरी रागिणीचा सहभाग आहे, इथपर्यंत मी आकाशला नेऊन पोहोचवणार आहे. पण मला हे सगळं करताना रागिणी आत्या तिकडे नको आहेत आणि त्याच कारणासाठी तुला माझी मदत करायला लागेल. म्हणजे काहीही झालं तरी त्या भाटावरती जिकडे आता आकाशच्या आई वडिलांचं श्राद्ध चालू असेल तिकडे काहीही करून रागिणी आत्या पोचणार नाही, या सगळ्यात तुझी मदत लागेल. यावरती रागिणी म्हण रागिणीला आता इकडे कसं अडवायचं हा विचार चालू असताना मानसी म्हणते, अगं पण ताई मी तुला एक गोष्ट सांगू का, रागिणी आत्यांना मात देणं हे इतकी सोपी गोष्ट नाही आहे. यावरती भूमी म्हणते, मला माहिती आहे म्हणू की रागिणी आत्याला मात देणं ही सोपी गोष्ट नाही आहे. यावरती मानसी म्हणते, तू ना साधी सोपी आहेस, तू खूप साधी विचार करतेस, तू भोळा विचार करतेस, पण रागिणी आत्या खूप कपटी आहेत. जर तुला त्यांना मात द्यायची असेल ना तर त्यांच्याच पद्धतीने तुला विचार करायला पाहिजे. तू जोपर्यंत त्यांच्या पद्धतीने कपटी विचार करत नाहीस तोपर्यंत तू त्यांना मात देऊ शकत नाहीस. पण तू असा नाही ग विचार करू शकत. यावरती भूमी म्हणते, मनू मनू तू काय बोललीस असं म्हणत भूमीच्या डोक्यात एक आयडिया येते. तोपर्यंत पौर्णिमा म्हणते, मध्यरात्री मला इकडे उठवून तुम्ही दूध का दिलत? यावरती रागिणी सांगते, अगं तुझी बहीण इकडे आली होती, तुझी बहीण इकडे आली आणि मला दूध देऊन निघून गेली. तर मी विचार केला ह्या दुधामध्ये काही तिने विष टाकलंय की अजून काय टाकलंय, हे सगळं टाकलंय काय ते हे पाहण्यासाठी मी तुला बोलवलंय. म्हणजे कसं आहे ना, जर हे दूध पिऊन तुला काही झालं तर मी भूमीवरती ब्लेम टाकू शकले असते की सावत्र बहिणीला मारण्यासाठी भूमीने हा सगळा डाव रचला होता, त्यात तिची सावत्र बहीण मेली, ती पण अडकली असती आणि तुझ्या माग तुझी पण माझ्या मागची पनवती गेली असती. असं म्हणत रागिणी चक्क आता पौर्णिमाला मारण्याचाच प्लॅन करत असते. मग पौर्णिमा चिडते आणि ती म्हणते, कसं आहे ना, तुम्ही काळजी करू नका हो, या सगळ्यामध्ये तुम्ही अशा तशा मरणार नाही आहात. तुम्ही इतक्या गेंड्याच्या कातडीच्या आहात ना की या सगळ्यामध्ये तुम्ही अशा तशा मेलात तर कठीण आहे, कारण या सगळ्यामध्ये तुम्ही अशा तशा मरण्याची शक्यताच कमी आहे. इतकी कारस्थानं करून तुम्हाला इतक्या सहजासहजी मरण नाही होणार, तुमचं मरण पण असं ग्रँड असेल, ग्रँड. यावरती रागिणी म्हणते, बरोबर बोलतेस तू, मी काही साधी सोपी बाई नाही आहे ना की मी अशीच मरीन, मी अशीच मरणार नाही. असं म्हणत आता इकडे रागिणी पौर्णिमाला पाठवून देते. चिडलेली पौर्णिमा निघून तर जाते, पण इकडे आता मात्र भूमी आकाशला या सगळ्यामध्ये कसं सगळं सत्य आहे किंवा हे सगळं कुणी केलं असेल हे सांगण्याचा प्रयत्न करत असते. भूमी सांगते, आकाश तू विचार कर ना, आपल्या ऑफिसमध्ये जे काही फ्रॉड होत आहेत त्या सगळ्याचा संबंध कुठेतरी असलाच पाहिजे आणि तो संबंध आपल्याला शोधला पाहिजे. कदाचित त्याचा धागाधोरा आपल्या घरातच सापडू शकतो. त्यामुळे डोळे आणि कान उघडे ठेवून तुला या सगळ्याकडे सतर्कतेने पाहायला पाहिजे, तेव्हा आणि तेव्हाच या सगळ्यामध्ये तू न या सत्यापर्यंत पोहोचू शकशील. असं आकाशला सांगत असताना इकडे भूमी मानसीला सुद्धा सांगत असते, एक काम करायचं आहे, आता वाटावरती रागिणीला काहीही करून पोहोचू द्यायचं नाही आहे. असं म्हणत आता खूप मोठा प्लॅन ठरलेला असतो. ज्या दिवशी आता वर्षश्राद्ध असतं, श्राद्ध असतात, त्याच दिवशी आता रागिणीचा खेळ खतम करत आकाशसमोर सत्य आणायचं असतं आणि ज्या प्रकारे रागिणी वागली त्याच प्रकारे वागत आता भूमीने रागिणीच्या रूममध्ये आकाशच्या वडिलांचा ऑडिओ लावलेला असतो. राघू, राघू तुझ्यावरती किती प्रेम केलं मी, राघू तुझ्यावरती प्रेम केलं, पण तू काय केलंस राघू, तू मला मारलंस राघू, तू मला मारलंस. एक बहीण आपल्या भावाला मारू शकते, मी परत आलोय राघू, असं म्हणत आता तो भूमीच्या वडिलांचा म्हणजे आकाशच्या वडिलांचा आवाज इकडे भूमीने प्ले केलेला असतो. रागिणी घाबरते, चटकन उठते आणि दादा दादा असं ओरडायला लागते. रागिणीचा पूर्ण कॉन्फिडन्स डाऊन करण्यात भूमी यशस्वी ठरलेली असते.